साहित्य आहे. दर्जा मिळाला, एक आनंदाची गोष्ट आहे. काही ठिकाणी नाराजी पण पाहायला मिळते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय वाटतं?
झालं काहीतरी एवढ्या चांगल्या ह्याच्यात विचारलंच. सर्वप्रथम आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्यासाठी मी सर्व मराठी बोलणारे, मराठी लिहिणारे, मराठी ऐकणारे आणि मराठीत दैनंदिन व्यवहार करणाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो केंद्र सरकारचे की तुम्ही आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. म्हणजे इतके हजारो वर्ष, 1200 वर्ष जुनी म्हणजे मराठी भाषा ही अभिजात होतीच, आज तिला शासकीय दर्जा मिळाला. खरं तर ज्या संत परंपरेनं ही भाषा जिवंत ठेवली, म्हणजे जसं मी म्हणालो तसं संत ज्ञानेश्वर म्हणाले की अमृतातेही पैजा जिंके, त्यानंतर जनाबाई म्हणाल्या शब्दांचे ब्रह्म लौकिकी हो दिसे, मुक्ताबाई म्हणाल्या शब्दशस्त्रे झाला क्लेश, तुकाराम महाराज म्हणाले शब्दांची रत्ने करुणी अलंकार तेने विश्वंभर पूजेला, संत रामदास स्वामी म्हणाले अक्षर मात्र तितुके नीट नेमस्त पैस काना नीट आडव्या मात्रा त्याही नीट आरकुली वेलांटी. आणि आपले आधुनिक वाल्मिकी गदिमा म्हणाले ज्ञानियाचा वा तुकियाचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. आमचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्यांच्या आघात, फकीरा, माकडीचा माळ, प्रत्येक 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस एवढी जगप्रसिद्ध पुस्तकं लिहितो म्हणून ते साहित्यरत्न होते. तर एवढ्या ज्यांनी ज्यांनी हे जिवंत ठेवली मराठी भाषा कागदावरती, त्या सर्वांचे मी आज आभार मानतो की तुम्ही त्यावेळी झटला म्हणून आम्हाला हा अभिजात भाषेचा दर्जा आज मिळाला. तुकाराम महाराज म्हणतात असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. ते इतक्या वर्षीच्या असाध्य गोष्टी त्यांनी साध्य केल्या, संत परंपरेने जो अभ्यास केला, त्यामुळं सर्व लेखकांचे ज्यांनी ज्यांनी 2 ओळी का होईना मराठीत लिहिल्या, मग भले त्या फेसबुकवर लिहिलेल्या असू दे, मराठीत लिहिल्या, त्या सगळ्यांचे आभार. आता सर्व मराठी रसिकांना एकच विनंती, आता आपण अभिजात भाषेचे पालखी पुढे घेऊन जाणारे वारकरी आहोत. तर उगाच आता खानदेशीन, मराठवाडीन, पुणेरीन, कोल्हापुरीन ह्याच्यात अडकायचं नाही. आता या महाराष्ट्राच्या चौकटीत जे जे आहे ते अभिजात आहे. मग इथल्या शिव्याही अभिजात आहे, इथलं कौतुकही अभिजात आहे, इथलं अभिनंदनही अभिजात आहे. त्यामुळं शिव्या जरी द्यायच्या झाल्या तर अस्सल मराठीत द्या.
त्या अभिजात आहेत. त्यामुळं आता या दिवसा माझं पोरगं मराठी मीडियममध्ये जातं, सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याबरोबर बाकीच्या भाषाही शिकवा, पण आपल्या भाषेवर प्रेम करा. आपण अभिजात भाषेला 1200 1000 कैक वर्ष घेऊनच जात आहोत. आज तिला शासकीय दर्जा मिळाला आहे, त्यामुळं तो देण्यासाठी जे जे झटले अगदी पुण्यापासून केंद्र सरकारपर्यंत, त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.